वाढदिवसाला व्यर्थ खर्च न करता शहरातील मूकबधीर विद्यार्थ्यांशी सहवास आणि त्यांना मिठाई वाटप करून येथील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रफुल्ल सोनी यांनी दिनांक सत्तावीस मार्च रोजी आपला वाढदिवस साजरा केला. वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी कैलासवासी विठ्ठलराव मोरे मूकबधीर विद्यालयाला भेट दिली. त्यांचे वडील डॉक्टर प्रेमचंद सोनी, आई विजया सोनी, पत्नी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री सोनी, मुलगा डॉक्टर देवेन असा परिवार त्यांच्यासोबत होता. शाळेतील विद्यार्थ्यांशी त्यांचे शिक्षक त्यांच्यामार्फत संवाद साधण्यात आला. संपूर्ण शाळा त्यांनी बघितली. विद्यार्थ्यांनी त्यांच्या सांकेतिक भाषेत डॉक्टर सोनी यांना शुभेच्छा दिल्या. मूकबधीर विद्यार्थ्यांच्या सहवासात साजरा झालेला वाढदिवस आपल्या आयुष्यातील आठवणीतील वाढदिवस राहणार असल्याची भावना यावेळी डॉक्टर सोनी यांनी व्यक्त केली. यावेळी सचिन जयस्वाल, मूकबधीर शाळेचे शिक्षक माधव नागठाणे, अनिल क्षीरसागर, अभयसिंग पोळ, उमेश भांगे, सौ पाटील मॅडम, सौ जाधव मॅडम, निलेश नागठाणे, दत्ता कदम, शिवाजी कदम, शेख गफार शेख नईम, अनिल खंदारे सर आणि इतर सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.